निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. pandit_pradeep_mishra यांच्या शिवपुराण कथेचा कार्यक्रम जिल्ह्याच्या परंपरेला साजेसा ऐतिहासिक आध्यात्मिक सोहळा ठरणार असून भाविकांच्या गर्दीचा उच्चांक मोडणारा ठरल असा विश्वास राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil यांनी व्यक्त केला आहे. आस्तगाव येथे 75 एकराच्या भव्य मैदानावर रविवारपासून pandit_pradeep_mishra यांच्या शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. मंत्री विखे पाटील यांनी संपूर्ण कार्यक्रम स्थळाची पाहणी करून तयारीचा आढावा घेतला. भाजपाचे जिल्हाध्यक्ष नितीनजी दिनकर, विनायकराव देशमुख, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, तहसीलदार अमोल मोरे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की pandit_pradeep_mishraji यांची आध्यात्मिक क्षेत्रात मोठा नावलौकिक आहे. त्यांच्या सुश्राव्य अशा वाणीतून शिवपुराण ऐकण्याची संधी जिल्ह्यातील भाविकांना प्रथमच मिळत आहे. आजपर्यंत ज्या ठिकाणी त्यांच्या कथेचे आयोजन झाले त्यापेक्षाही मोठा उच्चांक ठरेल असं नियोजन जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलंय. कार्यक्रम स्थळावर 3 भव्य मंडप उभारण्यात आले असून मुख्य मंडपात 1 लाखाहून अधिक भाविक बसू शकतील. तसेच अन्य 2 मंडपात देखील त्याच पद्धतीचं नियोजन करण्यात आलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. 100 बचत गटांना त्यांच्या उत्पादनाची विक्री करण्यासाठी स्टॉल देण्यात आले असून स्वयंसेवक म्हणून नोंदणी केलेल्या भाविकांच्या निवासाची तसेच भोजनाची स्वतंत्र अशी व्यवस्था करण्यात आली असल्याचं देखील यावेळी विखे पाटील यांनी सांगितलं. जिल्ह्यासह राज्यातून येणाऱ्या भाविकांची संख्या विचारात घेता 2 स्वतंत्र पार्किंग व्यवस्था करण्यात आल्या असून सुरक्षा, वैद्यकीय मदत यासाठी सुद्धा विशेष यंत्रणा कार्यान्वित करण्यात आल्या असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. भाविकांची संख्या, वाहतूक व्यवस्था, त्यामुळं नगर मनमाड मार्गावरील वाहतुकीला कोणतीही अडचण होणार नाही याची दक्षता घेण्यात येईल. मात्र परिस्थिती पाहून वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात येईल असं देखील मंत्री विखे पाटील यांनी म्हटलं आहे. एवढ्या मोठ्या नियोजनात थोड्या त्रुटी राहण्याची शक्यता आहे. मात्र येणारे भाविक, स्थानिक व्यावसायिक आणि नागरिक या सर्वांनी शिर्डीच्या आध्यात्मिक भूमीत होत असलेला सोहळा आपल्या परिवारातील आहे असं समजून सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी विखे पाटलांनी केलं आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर होत असलेला आध्यात्मिक सोहळा आपल्या सर्वांसाठी तसेच प्रशासनासाठी नियोजनाच्या दृष्टीनं अनुभव ठरेल अशी अपेक्षा मंत्री विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान pandit_pradeep_mishra महाराजांचे दुपारी 4 वाजता शिर्डी विमानतळावर आगमन झालं. डॉक्टर सुजय विखे पाटील महाराजांना आणण्यासाठी स्वतः भोपाळ येथे गेले होते. मंत्री विखे पाटील यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, विनायक देशमुख यांच्यासह स्थानिक पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Rahata, Shirdi.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.